नमस्कार नमस्कार. मी कवी Ramnath Jaware. मी मराठी साहित्यातील गुलाबाची फुले नावाचा एक मराठी काव्यसंग्रह लिहिला. या काव्यसंग्रहाचे एकूण 5 भाग आणि पहिल्या भागामध्ये एकूण 60 कविता आणि या 60 कवितापैकीच एक छोटीशी कविता की जी कविता राबराब राबणाऱ्या, शेतात राबणाऱ्या माझ्या शेतकरी बापावरती लिहिलेली आहे. माझ्या शेतकरी बापाचं चित्रण करत असताना मला जे शेतकऱ्यांचं जे जनजीवन आहे ते आठवतं, डोळ्यासमोर येतं, नजरेसमोर येतं आणि मी ते शब्दबद्ध करण्याचा प्रयत्न या कवितेच्या माध्यमातून केलेला आहे. त्याचं दैनंदिन जीवन कसं असतं, तो शेती करताना किती राबराब राबतो, तो पिकवतो, शेतात पिकवतो म्हणून सर्व जगातील लोकांना खायला मिळतं, ते सुखी आणि समाधानाने राहू शकतात. ही केवळ पुण्याई माझ्या शेतकरी बापाची आहे. म्हणून माझ्या शेतकरी बापावरती मी एक छोटीशी कविता आपल्यासमोर सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे माझा बाप शेतकरी बाप. चला तर मग ऐकूया माझा बाप शेतकरी बाप. माझा शेतकरी बाप राब राब तो शेतात, कष्ट करतो उन्हात, राब राब तो उन्हात, कष्ट करतो शेतात, राब राब तो उन्हात, माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप, र दादा माझा शेतकरी बाप, कष्ट करतो उन्हात, घाम जिरतो अंगात, घाम जिरतो अंगात, नांगर हाकतो शेतात, राब राब तो उन्हात, माझा शेतकरी बाप, र दादा माझा शेतकरी बाप, कष्ट करतो उन्हात, ती पण हाकतो शेतात, ती पण हाकतो शेतात, मुठ धरतो हातात, पीक पेरतो शेतात, राब राब तो उन्हात, माझा शेतकरी बाप, रे दादा माझा शेतकरी बाप, कष्ट करतो उन्हात, खुरप धरतो हातान, खुरप धरतो हातान, गवत काढतो नेटान, दिवसभर तो शेतात, राब राब तो उन्हात, माझा शेतकरी बाप रे दादा, माझा शेतकरी बाप. कष्ट करतो उन्हात, पाणी धरतो पिकात, पाणी धरतो पिकात. पीक वाढत जोमात, पीक येत या जोरात. राब राब तो उन्हात, माझा शेतकरी बाप रे दादा, माझा शेतकरी बाप. कष्ट करतो उन्हात, माझ्या पिलीच लगीन असं करीन थाटात. अचानक काय झालं, माझा शेतकरी बाप रे दादा, माझा शेतकरी बाप. फिरलं वरतून आभाळ, पडला गाराचा तो पाऊस. उभ पीक वाहून या गेलं, उभ पीक वाहून या गेलं. झाला दुःखी माझा बाप, झाला दुःखी माझा बाप. माझा शेतकरी बाप रे दादा, माझा शेतकरी बाप रे दादा, माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप. झाला दुःखी तो माझा बाप, माझा शेतकरी बाप रे दादा, माझा शेतकरी बाप. धन्यवाद.